हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो दोन वेगवेगळ्या प्रकारची भजी. तर कांदा भजी, मिरची भजी किंवा बटाटे भजी नाही आहे, आपण हे वेगळे भजे बनवतोय. तर चला सुरुवात करूया व्हिडिओ बनवायला. मस्त मुसळधार पाऊस पडतोय, त्यासोबत आपण गरमागरम भजे करूया. तर इथे मी एक वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे, 4 हिरव्या मिरच्या आणि 4 लसूण पाकळ्या घेतलीत. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि पाणी न टाकता जाडसर हे वाटून घेऊया. तर खूप बारीकही करायचं नाही आहे आणि खूप मोठंही ठेवायचं नाही आहे. प्लस मोडवरती आपल्याला मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे पहा अशा पद्धतीने हे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. आता हे सर्व आपण बाउलमध्ये काढून घेतले. तर तुम्ही म्हणाल हिरवे वाटाण्याचे भजे बनवतो, तर यामध्ये आपण आणखीन बाकीचे साहित्य टाकणार आहोत. तर इथे मी एक बटाटा साल काढून किसून घेतला आहे, स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी सर्व निथळून घेतले. तर आपण इथे एक बटाटा वापरलेला आहे. आता आपण मोठा एक कांदा घेतला आहे, त्याचेसुद्धा असे पातळ असे उभे काप करून घ्यायचेत आणि याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे भजे कसे मस्त कुरकुरीत बनतात. पाव चमचा ओवा टाकूया चोळून. यामध्ये 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकले, म्हणजे भजे कसे मस्त क्रिस्पी कुरकुरीत बनतात. पाव चमचा हळद टाकूया आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता थोडंसं हे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं आपण बेसन पीठ टाकूया. बेसन पीठचं काही प्रमाण नाही आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे पाण्याचा वापर करणार नाही. तर हे चांगलं चोळून चोळून घ्यायचं. आपण जे वाटण केले त्यातसुद्धा पाणी आहे, ओलसर झालेलं आहे वाटल्यामुळे कांद्यालासुद्धा पाणी सुटतं आणि बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे. तर हे आणखीन मला ओलसर वाटते, तर यामध्ये मी आणखीन 2 चमचे बेसन पीठ टाकून घेते. चांगलं दाबून हाताने मळून घेतलं हे कुस्करून की याला पाणी टाकण्याची गरज पडत नाही. तर छान दाबून दाबून हे पीठ आपण भिजवून घेतले. तर हे पहा असं रसरशीत हे पीठ आपल्याला हवं आहे, म्हणजे भजे व्यवस्थित सोडता येतात. तर मस्त तेल कडकडीत गरम करून घेतले. आता आपल्याला हे भजे सोडून घ्यायचे आहेत. तर इथे भजे सोडताना याला कोणताही आकार द्यायचा नाही, सहज असं थोडंसं पीठ उचलायचं आणि तेलामध्ये हे भजे सोडून घ्यायचे. तर जेवढे तेलामध्ये हे भजे बसतील तेवढे आपण इथे भजे हे सोडून घ्यायचे आहेत. आणि तेलामध्ये भजे सोडले की 30-40 सेकंदाने आपण हे भजे पलटी करून घ्यायचे. तेल खूपच हाय फ्लेमवरती गरम झालेले असेल तर थोड्या वेळासाठी गॅस कमी करायचा आणि नंतर परत मोठा करायचा. तेलाचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे भजे चांगले कुरकुरीत क्रिस्पी बनतात. तर हे पहा छान याला सोनेरी रंग आला आहे, मस्त असे भजे आपले क्रिस्पी झालेत. आता आपण हे भजे काढून घेऊयात.
तर इथे पाहू शकतात मस्त खमंग असे आपले भजे तयार झालेत. तर बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व प्रकारचे असेच आपण हे भजे तळून घेतलेले आहेत. अतिशय कुरकुरीत भजे बनतात, तुम्ही आवाज ऐका. तर आहेत ना भन्नाट चवीचे वाटाणा, बटाटा, कांदा असे मिक्स करून भजे बनवलेले आहेत. तर कसे वाटले तुम्हाला वेगळ्या प्रकारचे भजे नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण बनवूया झटपट होणारे कोथिंबीर भजे. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी मोठी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आपल्याला खूप बारीक कापून घ्यायची नाही आहे, अशी मोठी मोठी कापायची आहे, कारण आपण कोथिंबीर भजे बनवतोय तर अर्थात कोथिंबीर दिसायला हवी. तर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही वापरू शकता. तर मीडियम आकाराचा इथे मी बारीक चिरून कांदा टाकून घेतला आहे. पाव चमचा ओवा चोळून टाकूया, याने पदार्थांचा स्वादही वाढतो आणि पदार्थ पचायला हलके जातात. 3-4 हिरव्या मिरच्या जाडसर कुटून टाकूयात. पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, याच्याऐवजी तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. लागेल तसं बेसन पीठ टाकूयात. बेसन पीठ कमी जास्त होऊ शकतं. चवीनुसार मीठ टाकूया. तर याच्यामध्ये आपण पाणी वापरणार नाही आहोत. हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊयात. तर चोळून चोळून हे सुद्धा मिक्स करायचं. तर याच्यामध्ये कोथिंबीर आहे, तर याला मॉइश्चर आहे, कांदा आहे, तर याला पाणी सुटतं, आपण मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर चांगलं दाबून दाबून हे मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटासाठी हे असंच झाकून ठेवायचं, म्हणजे याला चांगलं पाणी सुटेल आणि आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. तर 5 मिनटानंतर आपण उघडून पाहूयात. तर हलकंसं हे ओलसर झालेलं आहे. आता जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं हे दाबून चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर पाणी अजिबात टाकण्याची गरज पडत नाही, पण तुम्हाला जर लागलंच तर 1-2 चमचे तुम्ही इथे पाणी टाकू शकता. तर मी चोळून चोळून तुम्ही पाहू शकता तिथे मी कसं पीठ हे करून घेतले. आता याच्यामध्ये आपण आणखीन थोडंसं बेसन टाकूया. तर इथे मी 2 चमचे बेसन टाकून घेते आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घेते. तुम्हाला जर खूपच कोरडे मिश्रण वाटत असेल तर 1-2 चमचे यामध्ये पाणी टाकू शकतात, पण पाणी टाकल्यामुळे भजे लवकर मऊ पडतात. तर आता आपले इथे बॅटर तयार झाले. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि जेवढे तेलामध्ये हे भजे बसतील तेवढे आपण सोडून घेऊयात. आणि आता व्यवस्थित हलवून हे खरपूस सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे हे कोथिंबीरचे भजे बनतात. तर मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे भजे आपण तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात किती कुरकुरीत बनलेत आणि रंगही सुरेख आलाय. मस्त घरामध्ये घमघमाट खमंग भज्यांचा सुटलेला आहे. तर तुम्ही असे कधी भजे बनवले नसेल तर नक्की कोथिंबीर भजे बनवून पहा. या पावसाळ्यामध्ये सर्वांनाच हे भजे खूप आवडतील. तर बाकीचे सुद्धा सर्व भजे राहिलेले आपण असेच तळून घेऊयात. सर्व भजे तळून घेतले, तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात.
तर मस्त कुरकुरीत हे भजे बनलेले आहेत आणि तेलकटही होत नाहीत, बनवायला खूप सोपे आहेत. तर कशा वाटल्या दोन वेगवेगळ्या प्रकारची भज्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.